नमस्कार शेतकरी भावांनो, आज अ, मी आमच्या इकडे पाणी कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे मी आज फवारणी करता शेतामध्ये आलो असता मला चक्री भुंगा अशी बिमारी म्हणजे सोयाबीनचा शेंडा वाढलेला असा दिसलेला आहे. अ, त्यानुसार मी आता घरी जाऊन चक्री भुंग्यावर कोणती औषधी आहे हे अ, कृषी केंद्रावर म्हणजे त्या दुकानावर जाऊन मी त्यांना विचारून आज अ, औषधी घेऊन येतो आणि आज फवारणार, कारण मी आता घरून वापस चाललेलो आहो आणि औषधी आणून फवारणी करणार आहो. याच्यामध्ये कसा काय रिझल्ट लागते हे मी तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगणार हो भावांनो, कारण आता सध्या बिमारी ही फक्त चक्री भुंग्याचीच आहे. हिरवी आळी तर संपलेली आहे पावसामुळे, त्याचा काही विषयच नाही आहे. आपण पण आपल्या शेतामध्ये जाऊन बिमारी आहे का हे नक्कीच पहा. जर बिमारी असल्यास या चक्री भुंग्याचं औषध दुकानदाराला मागून आपण फवारणी नक्कीच करा. अं, माझा व्हिडिओ कसा काय वाटला हे मला नक्कीच कमेंट.